रायगड म्हटलं की फक्त एक दगडी बांधकाम नाहीये, तो आपल्या स्वराज्याचा आत्मा आहे, जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि मराठा साम्राज्याची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
अगदी बरोबर. आणि त्याचं स्थान पण बघा, रायगड जिल्ह्यात पूर्वीचा जो रत्नागिरी जिल्हा होता त्यात महाडपासून साधारण 25 किलोमीटरवर आहे हा गड. उंची पण चांगली आहे, सुमारे 2700 फूट. पण त्याचं जे महत्त्व आहे ना, ते या आकड्यांच्या खूप पलीकडचं आहे.
नक्कीच. आपण या माहितीच्या आधारे त्याचं ऐतिहासिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक महत्त्व जरा उलगडून बघूया. म्हणजे लोकांना काय एवढं आकर्षित करतं रायगडाबद्दल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो 1674 सालचा राज्याभिषेक.
हो.
तिथून पुढे रायगड स्वराज्याचं प्रशासकीय केंद्र बनलं. अनेक मोहिमा, धोरणं सगळं इथूनच ठरवलं जायचं.
म्हणजे महाराजांनंतर संभाजी महाराजांनी पण इथून कारभार पाहिला, बरोबर?
हो, काही काळ त्यांनीही इथूनच सूत्र सांभाळली. रायगडाचं महत्त्व अबाधित होतं.